नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 4 वाजलेत आणि आज ॲक्च्युली आपण निघालो आहे मुंबईला. तर झालं असं, आलेलो गावाला थोडंसं गावची कामं करायला, पण आता थोडेसे कामगार उशीर येणार आहेत, त्यामुळं कामं थोडीशी थांबलेली आहेत. तर मुंबईला पण सगळी ऑफिसची कामं रखडलेत, तर त्यासाठी आता मुंबईला जातो आहे. परत आपण थोड्या दिवसाने येणारच आहे. तर आज बरेच जण आसतवाडीमध्ये जे लग्न होतं ते लग्नासाठी पण आलेले. सर्वजणच आता निघतो. आज बऱ्याच दिवसांनी ट्रेनने जाणार आहे आपली Ratnagiri Diva Passenger. तर 4:45ला संदीप दादाची रिक्षा सांगितले, तर त्या रिक्षाने आपल्याला संगमेश्वरला पोहोचायचं आहे. बरेच जण आहेत आज, बऱ्याचशा रिक्षा निघणार आहेत गावातून. तर संगमेश्वरला सर्वजण भेटू आणि मग प्रवासाला सुरुवात होईल. चला, संदीप दा आलाय. नमस्कार.
जाऊया, निघूया आता. 4:45 होऊन गेलं.
निघूया निघूया. होय, चला हां, येतो लवकर.
हां हां, लवकर ये.
चला मंडळी, सकाळचे 5:30 वाजलेत. आता 5 वाजून 35 मिनिटांनी ही आपली Ratnagiri Diva Passenger आहे ती रत्नागिरीहून सुटेल. तर संगमेश्वरला आलेलं आहे. संदीपदाची रिक्षा इकडे, मंगेशदाची रिक्षा आहे. नमस्कार. पब्लिक बराच आला आहे गावावरून. संगमेश्वरला मंडळी आपण आलो आहे सकाळी 5:30 वाजता. तिकीट वगैरे काढून झाले, पण 5 वाजून 35 मिनिटांनी रत्नागिरीवरून जी गाडी सुटते ती अजून रत्नागिरीवरून सुटलेली नाही आहे.
कृपया लक्ष द्या, रत्नागिरी वरून येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर 50104 Ratnagiri Diva Passenger थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
अनाउन्समेंट होते.
कृपया ध्यान दीजिए, रत्नागिरी से आने वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर 5004 Ratnagiri Diva.
तर गाडी थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येते आहे. तर पनवेलला आपल्याला उतरायचं आहे. ॲक्च्युली ही आहे रत्नागिरी दिवा गाडी. आपल्याला पनवेलला उतरल्यानंतर पनवेल वसई गाडी पकडायची आहे मेमू, आणि त्याच्यानंतर परत वसईवरून नालासोपारा असा आपला प्रवास असणार आहे. तर गाडी वेळेवर येईल बहुतेक, अनाउन्समेंट झालं आहे.
कृपया लक्ष द्या, रत्नागिरी वरून येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर 50104 Ratnagiri Diva Passenger थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
तर संगमेश्वरला गर्दी बऱ्यापैकी दिसते ती फक्त डबा क्रमांक 13मध्ये. हा 13वा डबा खास संगमेश्वरकरांसाठी आहे, तर तिथेच बरीचशी गर्दी आहे. बाकी पूर्ण प्लॅटफॉर्म आहे तो खाली आहे. तर आज गर्दी एवढी नसणार आहे, भेटेल बसायला वगैरे व्यवस्थित भेटेल. पाठीमागे बघा पूर्ण खाली आहे. तर आता ट्रेन येईल वेळेवर. 6 वाजून 12 मिनिटांनी ट्रेन संगमेश्वरला पोचते आणि 12:30ला आपल्याला सोडेल पनवेलला. बरोबर एकदम वेळेवर गाडी आली आहे 6 वाजून 12 मिनिटांनी.
खाली आहे एकदम, एकदम खाली पूर्ण.
चला मग जाऊया पुढे. आता पुढे कुठे जाणार?
ठीक आहे, पूर्ण खाली. विंडो सीट मिळणार आपल्याला. आपला पब्लिक बराचसा आहे, पण एकाच डब्यात चढतो आपण संगमेश्वर डब्यामध्ये.
पुढे खाली होते यार. एकत्र चला सगळे. बेबी माझा नंबर पहिला आहे. थांब,
हा हा हा, खोललेला नाही ना हा वाला.
आपण पण खाली येणार.
कोणता आहे डबा? पकडा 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 सगळा. दोन हा पूर्ण एक पॅसेज पकडून टाका.
माझा नंबर पहिला होता. मी चला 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 चला.
चला चला,
रत्नागिरी वरून येणारी दिवा दादर गाडी 501004 Ratnagiri Diva Passenger थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1
तिकडे गेले, ते तिकडे गेले.
कुठे पकडलं? पुढे पकडा.
आली गाडी.
पकडलाय. चला मंडळी, बऱ्याच दिवसानंतर आज ट्रेनचा प्रवास आहे, नाहीतर साखरपा अर्नाळा गाडी आपली फिक्स असते. आज बरेच जण होते तर म्हटलं दिवसाचा प्रवास करूया. तर संगमेश्वरवरून गाडी वेळेमध्ये निघालेले साधारण 6:15 वाजता, 6 वाजून 15 मिनिटांनी गाडी निघालेली आहे आपल्या संगमेश्वर रोड रेल्वे स्टेशनवरून. आणि इकडे
तोपर्यंत वरती जाऊन झोप काढू काही वरती येईपर्यंत लगेच झोप.
हा झोपून जावा.
हा?
तर अच्छा, इकडे हा आपण पूर्ण रिझर्वेशन केलात काय?
आमच्यासाठी.
इन्स्टंट एकदम.
नमस्कार साहेब,
नमस्कार.
काय आला?
शुभप्रभात.
आहे आम्ही पुढच्या डब्यात आहे इथे. काय असेल तर सांगा. काय
काय नाही, आमच्याकडे काय नाही.
काय नाही.
रात्रभर रात्रभर काढलं सगळं.
तर इकडे बसलेलं आहे सगळेजण निवांत. चला आता झोपा काढा, रात्रभर जागरण झालंय, झोपा एकदम. जास्त बोल नका, झोपा. काय झोपायचं.
झोपतो आता.
7:15 झालेत. आपण चिपळूणला पोचलो आहे. गर्दी कमी आहे. ॲक्च्युली कसं आता मे महिन्यामध्ये बऱ्यापैकी गर्दी होईल. एक्झाम वगैरे प्रॉपर संपल्या की मग मुंबईला जाणं किंवा मुंबईवरून येणं अशी गर्दी सुरू होईल. हा चिपळूणचा डब्बा आहे. जसा संगमेश्वरचा डब्बा तसा चिपळूणचा एक स्पेशल डब्बा असतो. तर डब्यापुरतीच आहे गर्दी.
वडापाव गरम, वडापाव गरम, वडाले गरम ले वडापाव, वडाले वडापाव, वडाले गरम नाश्ता, गरम गरम वडापाव.
चिपळूणला आलो की चिपळूणचा खास वडापाव हे आवाज ऐकायला मिळतात.
कांदा भजी चला गरम आहे वडापाव घ्या, कांदा भजी चला भजी घ्या इकडे.
कशी आहे कांदा भाजी?
एक प्लेट 30.
चला वडाले गरम ले वडापाव.
गाडी साधारण एक 20-25 मिनटं थांबली होती, कारण दोन गाड्या क्रॉसिंग केल्या. आता निघाले पुढे. 7:45 वाजलेत, 7:45.
तरी टाका.
अण्णा इकडे या बसलाय. हाय. दोन कंपार्टमेंट आपण घेतलेत बुकिंग करून. मान आले अण्णाची.
कॉर्नर सीट भेटते का तुला?
होय, कॉर्नर सीट माझी आहे.
सगळ्यांना कॉर्नर सीट.
8:15 झालेत. खेडला आलो आहे. थोडीफार माणसं चाललेत खेडला. बरं आहेस ना?
कसं बरं आहेस ना?
होय होय होय.
समोर दिसतोय तो मुंबई गोवा हायवे आहे. केएस स्टेशनच्या वरूनच एक ब्रिज गेलाय मस्त. 10 वाजून 10 मिनटं झालेत. मगाशीच आपण मानगाव सोडलं आहे आणि आत्ता आलो आहे इंदापूर.
आहे का बरी का? ओरिजिनल आहे म्हणायचे आहे ना?
ते वाला एक असतं ना, ते वेगळं आहे, पण ठीक आहे.
अरे घे अशोक.
मस्त आहे. खाशील तर खातच राहशील, खाशील तर खातच राहशील. होतो मानगाव 10-10 रुपये पाहिजे.
गावठी भाजी गवार आहे, घेवडा आहे, कारली आहे, तांबाटे वाले आहे. गवार ही शेंग घ्या. या शेंगा, शेंगा पाहिजे का दादा? बस.
कोलाड आलाय चणे खायला या. एक एक स्टॉपला एक एक मेनू आहे. 10 वाजून 40 मिनटं झालेत. आपण रोहाला आलो आहे. आता इथे रोहाला थोडा मोठा स्टॉप असतो हिचा. चला सावकाश जावा, आता परत भेटू मेमध्ये.
धन्यवाद.
चला वहिनी सावकाश जावा, बाय बाय.
अरे तू नको येऊ.
हे पनवेलवाले उतरलेत, चला बाय बाय. वाजले किती माहिती आहे का? 12:40 झाले. 10 मिनटं गाडी उशीर आहे. पनवेलला बऱ्यापैकी गाडी आता खाली होईल. आम्ही पण उतरणार होतो पनवेलला, पण आता
पाहिजे का? पाणी बॉटल पाहिजे?
थंड आहे, थंड आहे, गरम झाला असेल. होतं खरं तर पनवेलवरून, पण आता प्लॅनमध्ये चेंजेस झालेत. दिव्यावरून पकडूया ना, भेटेल गाडी, टायमात आहे गाडी, त्यामुळे दिव्यावरून गाडी भेटेल. 12:40 झालेत, तर ती 2 वाजून 26 मिनिटाची गाडी आहे. तर 3:30ला वगैरे वसईला आपण पोहोचू शकतो, जर सगळं नियोजन वेळेत बसलं तर. बघूया. पनवेलला आलो आहे, 1 वाजून 45 मिनटं झालेत. फायनली दिव्याला पोचलो आहे. तर आपली जी वसई गाडी आहे ती 2 वाजून 33 मिनिटांनी आहे, तर वेळेवर आहोत. चला भेटू गावाला परत.
कधी येणार आहे परत?
30 तारखेला.
हा.
चल जावा सावकाश.
चला आता
हां पकडतो आम्ही आता 30 तारखेला.
गावी कधी जाणार आहेस? 30 तारखेला ना? मी पण 1 तारखेला येणार आहे.
हां होय ना, चल चल बाय.
हा चल अच्छा. केव्हा निघणार परत रिटर्न?
30ला
दुपारच्या ट्रेनला आहे.
बघतो आता, ते काय फिक्स नाही.
हा, मला मी पण येणार केव्हा?
दिव्याला प्लॅटफॉर्म क्रमांक 6वरून गाडी सुटेल आपली, दिवा वसई 2 वाजून 33 मिनिटांची. तर आता वेट करावं लागणार आहे. तर हा पूर्ण दिवा स्टेशन कमी वेळ आपल्या व्हिडिओमध्ये दिसलेला आहे. तर दिवामध्ये राहणारे जे सबस्क्रायबर आहेत कोण कोण आहेत नक्की कमेंट करून सांगा. ही समोरची आपण जी गाडी आलो ना तर रत्नागिरी दिवा, ती संध्याकाळी 5:55ला दिवा रत्नागिरी बनते. तर आता दुपारी साधारण 1:30-2 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही गाडी इथेच उभी असते. 2 वाजून 30 मिनिटांनी गाडी आली आहे. सोडेल का वेळेवर? 2:33चा टाईम आहे. गाडी आले उशिरा, बघूया आता. बसायला तर भेटलं आहे, विंडो सीट भेटले एक. निघाली बाबा, वेळेवर गाडी निघाली. पोचू 3:30पर्यंत कशी तरी वसईला ना, 3:30ला.
3:25.
ओके. 3 वाजून 40 मिनटं झालेत, वसईला आलो आहे. गर्दी तुफान आहे आणि रिटर्नला इकडे जाणारे पण पूर्ण पॅक झाली गाडी. चला आता वसईला प्लॅटफॉर्म क्रमांक 2-3ला जायचं आपल्याला आणि विरार गाडी पकडायची आहे. तर दादा वहिनी चाललेत विरारला, मी नालासोपाराला उतरेन. चला विरार गाडी आले आहे. आता गर्दीचा टायमिंग आहे. चढूया का सोडायचे? चढूया ना? आले.
हां होय होय,
अरे ये उठ ये.
चालेल, येऊ येऊ,
अरे पण या तुम्ही, चला येऊ,
चालेल चालेल. चला भेटू परत काहीतरी. चला bye Bye bye.
bye bye bye.
<laughs> आरवलीचे subscriber भेटलेले, तर आपण पोचलेलो आहे आता नालासोपारा. सर्व ट्रेन ॲक्च्युली आहे ना ही वेस्टर्न लाईनची विरारला जाणाऱ्या सगळ्या ट्रेन नॉर्मली नालासोपारामध्ये खाली होतात. सकाळी पण सेम आहे, चर्चगेटला जाणाऱ्या गाड्या नालासोपारा रिटर्न किंवा नालासोपारामध्ये पॅक होतात. तर चला आता रिक्षा पकडूया आणि घरी जाऊया. दुपारी मंडळी घरी यायला 4, 4:15 झाले. मस्त प्रवास झाला. ॲक्च्युली गरमी भरपूर होते, त्यामुळं मग जरासा कंटाळा आलेला, पण झोप एवढी होती कारण कालचं जागरण होतं. आता 2 दिवस जागरणच होतं लग्नाकडे, गोंधळाकडे. तर आत्ता मंडळी झोपलेलो, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. तर अवनीला गिफ्ट आलं आहे, मामाने पाठवलं आहे. तर काय आहे नेमकं ते बघूया. अवनीचं गिफ्ट आलं आहे बड्डेसाठी. कोणी पाठवलं अवनी?
बड्डेच्या अगोदरच गिफ्ट आलंय.
कोणी पाठवलं? हां,
हाताने वाजवायचं. काय कसं आहे? कसं आहे?
अवनीचा बड्डे जवळ येतोय, तर आता गिफ्ट वगैरे यायला सुरुवात झाली. तर मनोज मामाने पाठवलं गिफ्ट, मोठ्या मामाने.
मोठ्या मामाने ना.
तर अवनी खुश आहे. मगाशी आलो तेव्हा पण अवनी खुश झालेली, एकदम झोपेत होती, नंतर झोपली. तू वाजव का नाही? असं नाही, जोरात नाही बा, असं
हळू हळू.
बस वाजव ना. टिंग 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 टिंग. 1 2 3 4 5 6 7 8. तर मंडळी प्रवास एकदम छान झाला आणि आज बऱ्याच दिवसानंतर असा सकाळचा निघालेलो, नाही तर आपण शक्यतो रात्रीचाच निघतो. आज बरेच जण होते, अर्धे जण पनवेलला उतरले, अर्धे जण दिव्याला गेले, अर्धे जण विरारला गेले आणि मी नालासोपाराला आलो. असा सर्व प्रवास झाला छान असा. तर आता मंडळी मुंबईला आलो. ॲक्च्युली थोडं ऑफिसचे कामं अर्जंट आहे, त्यामुळे मग यावं लागलं, नाहीतर आता पूर्ण घराचं काम करेपर्यंत मी गावी थांबणार होतो. तर आलो आहे आता मुंबईला, थोडे दिवस व्हिडिओज येतील की नाही माहिती नाही, पण प्रयत्न असेल. बाकी आपण परत गावी जाणारच आहे.
लग्न आहेत बरीचशी, गावचं मंदिराचा जीर्णोद्धार आहे, बरीचशी घरची कामं आहे, ते सगळं करायचं आहे. तर तेव्हा पूर्ण फॅमिलीच परत एकदा गावी जाणार आहे आपण. तर चला मंडळी, आलेलो आहे मुंबईला, तर उद्यापासून ऑफिसची कामं पूर्ण चालू होणार आहेत. तर चला आतापर्यंत तरी थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye करवणे.
Bye bye.
वाढदिवसाला या सर्वजण.
या.